Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणीनो, जर तुम्ही घरी ड्रेस वापरत असाल तर सध्या कॉटनचे ड्रेस खूप फॅशनमध्ये आहेत. हे तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतील. त्यासाठी आज मी अतिशय सुंदर असे लेटेस्ट कॉटन कुर्ती सेट घेऊन आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशा प्रकारचे सुंदर डेली यूजसाठी तुम्ही कॉटन कुर्ती सेट घेतलात तर खूपच स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. हे अगदी सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक देतात. अतिशय ब्युटिफुल कलर्समध्ये हे अवेलेबल असतात. समर स्पेशल कम्फर्टेबल आणि मॉडर्न दिसण्यासाठी अशा प्रकारचे कुर्ती सेट घेऊ शकता. ह्याची प्राईस अगदी 700पासून 1500पर्यंत तुम्ही तुमच्या बजेटनुसार निवडू शकता. ह्यामध्ये ट्रेंडी पॅटर्नमध्ये व्ही नेक, तसेच आलिया cut, Naira cut, A line kurtis, printed kurti, plain pant असे कुर्ती सेट दिसायलाही खूपच ब्युटिफुल दिसतात. डेली यूजसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी तुम्ही अशा प्रकारे ड्रेस घेतलात तर खूप सुंदर दिसाल. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नमध्ये हे कुर्ती मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. बऱ्याच महिला घरी गाऊन यूज करतात, तर गाऊन न वापरता तुम्ही असे ट्रेंडिंग आणि स्टायलिश ड्रेस वापरा. त्यामुळे तुम्ही यंग आणि स्मार्ट दिसाल. हे कॉटनचे असल्यामुळे दिवसभर कम्फर्टेबलही आणि स्टायलिश लुक मिळतो आणि असे ड्रेस महिलांना खूपच छान दिसतात. आपल्या एजला सूट होणारे आणि अतिशय सुंदर कलर्समध्ये हे ड्रेस अवेलेबल असतात. ह्यामध्ये फ्लेअर्ड असतात, ए लाईन कुर्तीज असतात. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नमध्ये नेकलाईन्स येते. नेकलाईनमध्ये सध्या trendy V neck, collar neck असे सुद्धा खूप मॉडर्न दिसतात. त्याचबरोबर नेक डिझाईन्सला एम्ब्रॉयडरी येते. सध्या लेससुद्धा लावण्यात येतात. अशा प्रकारच्या कुर्ती निवडा ज्यामध्ये तुम्ही खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. I hope मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले कॉटनच्या ड्रेसचे कलेक्शन तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील. तर तुम्हीसुद्धा ड्रेस यूज करत असाल तर अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही यूज करू शकता. खूपच सुंदर लुक येतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आणखीन असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर पॅटर्नमध्ये कुर्ती आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत. बाहेर फिरायला जाताना सुद्धा तुम्ही असे ड्रेस यूज करू शकता.